नमस्कार, मी इंदुमती. माझ्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी, ती पण एकदम हॉटेलमध्ये जशी भेटते ना तशीच घरीच बनवूया. त्यासाठी लागणार आहे बासमती तांदूळ. मी येथे घेतलेले आहे चारशे ग्रॅम. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊ. आपल्याला हे तांदूळ दोन ती तीन वेळेस छान धुवायचे आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाले की आपण आता यामध्ये पाणी घालू. तांदूळ बुडेल एवढे पाणी घालून वीस मिनिटासाठी आपण झाकून ठेवू आणि तोपर्यंत आपण बिर्याणीचा मसाला तयार करू. तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये खडा मसाला घालून घेऊया. आणि याला छान परतून घेऊया. हे मसाले भाजून झाले की आता आपण यामध्ये थोडेसे काजू टाकून घेऊया. त्याला पण छान परतून घेऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. आपल्याला कांदा छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला पण इथे छान कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत हिंग, धनिया पावडर, लाल तिखट, हल्दी पावडर आणि अर्धी वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. आणि आता छान याला मिक्स करून घेऊया.
मी येथे सुहानाचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, हे पण घालून घेणार आहे. अजून एकदा छान याला परतून घेऊया. आणि आता आपण भाज्या घालून घेणार आहोत. मिरची, गोबी, मटार आणि छान याला एकदा मिक्स करून घेऊया. आणि कोशिंबीर. आता घालून घेऊया गाजर आणि टमाटर. आता याला आपण दोन मिनिटांसाठी छान परतून घेऊया. आता आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी. आपल्या मसाल्याचा इथे छान सुगंध सुटलेला आहे. आता घालणार आहोत आपण तांदूळ. आणि आता छान याला मिक्स करून घेऊया. आपण चारशे ग्रॅम तांदूळ घेतले होते, म्हणजे एक वाटी, मोठी वाटी. आता त्याच वाटीने आपण दीड वाटी पाणी घालून घेणार आहोत.
आपण एकदा आता छान मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवर आपण झाकण ठेवून शिजत ठेवूया. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण आपली बिर्याणी तयार झाली का नाही हे पाहूया. तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आपली हेच बिर्याणी हॉटेलसारखीच झालेली आहे, खूप मस्त. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा.